हॅलो, नमस्ते. मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 17 जून आणि आज अजिंक्यचा चौथा बर्थडे आहे. तर आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. संध्याकाळ झाली आहे आणि सकाळपासून मी जास्त शूट केलं नाही आहे, पण थोडे थोडे क्लिप केलेत. तर ते अगोदर तुमच्यासोबत शेअर करते आणि नंतर मग आपण बर्थडे सेलिब्रेट करताना भेटूया.
ही मी छोटीशी रांगोळी काढली आहे इथे गाडीच्या आकाराची, कारण अजिंक्यला गाड्या खूप आवडतात, त्याला खूप वेड आहे गाड्यांचं, म्हणून एक छोटीशी रांगोळी काढली आणि त्याच्यावर हॅपी बर्थडे असं लिहिलं आणि चारच बलून काढलेत, कारण तसं चौथा बर्थडे आहे म्हणून. दुसरं बाकी रांगोळीचं असं काही काढलं नाही आहे. हे अजिंक्यचं नाव आहे जे मी थोडंसं डेकोरेट करून चिकटवलेलं आहे त्याला पेपरवर एका आणि थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आणि इकडे आता बाजूला बलून्स वगैरे लावून भिंत बाकीचं डेकोरेशन चालू आहे आमचं. तर डेकोरेशन हे अजून करायचं आहे, तर मी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आम्ही कशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर हे बघा, असं हे बलून्स लावून घेतलेत आणि थोडीशी माझ्याकडे फ्लॉवर्स बनवलेली होती. तर ती पण इथे लावलेली आहे.
आणि हे फायनल डेकोरेशन आमचं झालं आहे असं. आम्ही हॅपी बर्थडेचं बॅनर पण लावलं आहे आणि अजिंक्यचं जे नाव बनवलेलं होतं तर ते पण वरती चिकटवलं आहे आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे. आता आपण बर्थडे सेलिब्रेट करूया.
अजिंक्य, समोर बघ, समोर बघ, समोर समोर बघ, समोर बघ.
अरे इकडे.
समोर बघ.
हा, स्माईल कर, स्माईल.
चांगली मोठी स्माईल आली पाहिजे एकदम.
दिसत नाही पूर्ण.
तिला पण बोलव.
इकडे बघ ना अजिंक्य, अजिंक्य इकडे बघ ना.
अजिंक्य, कोण कापणार आहे केक?
अनु, ये साईडला समोर. ऑप्शन ऑप्शन.
औक्षण औक्षण.
अजिंक्य, पुढे बघ, पुढे बघ.
अजिंक्य, समोर बघ, समोर बघ. बाबू काय नाही करत तो.
उभे राहा इथे. उभे राहा असे. हा. अच्छा. सर्दी, त्याला पण सर्दी झाली ह्याला.
भिजली असणार.
हो हो तो
आई, आई, जरा.
हा.
अनुला असून दिलं.
अनु, तू इथे उभे राहा, तो इथे उभा राहा.
खाली बघ, काय खाली बघ, खाली.
समोर बघ रे.
इकडे इकडे बघा, आजीकडे बघा बाबू, आजीकडे बघा.
Thank you बोल तू.
हा हा, thank you म्हण, welcome म्हण, का हवं ते म्हण.
दार डुलतो कशाला?
तुला पण लावलं काकीने, आजीने.
खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.
धन्यवाद म्हण बाबू. धन्यवाद.
ते स्वीट दे ना आधी त्याला. स्वीट भरवला.
काकी हे त्याच्या तोंडात
चाव कर.
थोडं खा. चल.
देणार देणार.
बाबू वरती करेल मान.
बाहेर दाखव.
आताशी नव्हे.
सरळ राहा.
थांब रे सोनू.
जरा खाली.
जरा खाली करतो.
समोर बघायचं.
बंद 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 आहे, बंद बघ, बंद आहे.
ते हे कुठे?
नाही ना.
वारा कुठून येतोय? बाहेरून येतोय वाटतं.
खिडकी पुढे हे ह्याच्यातून.
जाळीत.
हा, तिकडून.
थांब थांब, जाऊया, थांब थांब जाऊया जाऊया.
हा?
काचेचा टेबल आहे.
आता बघा सोनू.
समोर बघ, समोर बघ.
सोनू इकडे बघ. आले.
काचेचा म्हणजे वरती ग्लास आहे.
यशवंत हो, कीर्तिमान हो, आयुष्यमान हो, आरोग्यमान हो.
काचेचा.
खूप खूप मोठं, खूप खूप मोठं.
लोखंडी आहे ते. रॉड आहे.
सोनूला खूप मोठं. हा भाऊ बहिणा मोठा. चल. आले माझ्या साने, माझे खूप प्रेम.
अजिंक्य थांब.
थांब थांब जरा, हे हिरो.
झालं, जाऊ दे जाऊ दे, असू दे असू दे ग, तुझं काम कर.
करते. तिचा भाऊ आहे ना. धर. इकडे बघ, बड्डे बॉय.
त्याने लचका मारला ते.
मग खा, मग खा. हसू दीदी तुला हसणार मग. काय वेडा मुलगा असं म्हणणं.
इथे बघ, आमच्याकडे बघ.
इकडे बघ.
आजीकडे बघ, आजीकडे.
समोर बघ, समोर बघ.
Thank you बोलायचं.
काकीला नमस्कार कर बाबा हाताने असं.
काकी म्हणजे आजी झाली.
बाबा, आजीला असं नमस्कार, सगळ्यांना नमस्कार करायचा.
दादा
आजी तुला नमस्कार केलाय का?
Thank you.
हा, सांगितलं बरोबर.
हे बघ, हे बघ.
आता काकीला पण करायचा हा नमस्कार, सगळ्यांना करायचं.
टेस्ट करतोय केक कसा आहे.
बरोबर. खायला
बिझी झालाय.
अजिंक्य समोर बघ.
सिनियर.
हळू हळू हळू.
बघ काय चाललंय.
संध्याकाळी खाल्लं ना, भूक लागली.
तिथून एक तो कपडा घेऊन ये ना.
आता ते हो बघ, असा नॅपकिन तुला.
कपडे खराब करेल.
हा दे नॅपकिन दे.
कपडे खराब होणार.
हे घे. हे घे रे बाबा. घे बाबू.
हात चला.
हात पुस इकडे.
कपडे खराब करणार.
हिला घे, हिला घे.
काकीला नमस्कार करता साधा इथूनच अशा बसल्या बसल्या करायच्या. धन्यवाद काकी म्हण थोडं.
अगं बाई.
अच्छा, त्याला ते करायचं असेल ते करू दे.
हे ग, हे दे.
त्याचा बर्थडे आहे ना, बरोबर. मला कळलं.
त्या बाई.
आता दीदीला आज मावशी आहे.
हळू हळू आरामात जा.
जा समोर.
कोण आहे रे?
काय कधी
नाही तेवढी हे नाही.
अजून
नाही नाही, बघितली नाही मी.
अबे लाजला खाली मान घातली.
अशी घरी एकदा येऊन गेले तर त्याला
अजिंक्य वर बघ ना सोनू.
वर बघ रे, खाली काय बघतो?
समोर बघ, समोर बघ, समोर.
वर बघ. हा,
सरळ बघायचं.
समोर बघ. हा.
नवीन काकी.
बघतोय बाहेर. डोळे उघडून बघतोय.
हा, धन्यवाद
खूप शुभेच्छा.
Thank you बोला.
म्हणून सांग. धन्यवाद.
चल, झालं.
हे चल.
या ना मावशी.
आता मावशी चला.
हा.
मग दीदी. हा.
हसला हसला.
असला बाबा.
अगे अगे.
पडेल तसा. काढायचंय.
लक्ष दे.
हा. काय पाठवतोयस?
कोणाला?
कोणाला पाठवतोयस?
अनु असून सोनू ते
कोणाला तरी पाठवायचंय.
पडणार नाही अनु.
मावशीला हे कर.
अनु असून सोनू खेचू नको.
चल चल, तू कर.
पडला.
कोण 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 ग?
नाही, खेळतोय तो.
कोण नाही.
नाही, तो बारका आहे, बारका
हा
बारका
छोटा.
बारका, फक्त लक्ष द्या.
खेळतोय. पडेल हा, पडेल.
राजेश, लक्ष दे. हा,
आहे.
एकटाच बाहेर गेलाय ना.
नाही, आहे ना, सोहम आहे.
हो. कोण राहिलं आणखी?
कोण झाले?
तू हे केलं. आजोबा तुम्ही करा.
बाबू कर.
धन्यवाद म्हण.
एक मिनिट हर्षी.
हा.
सगळ्यांनी करा.
एक मिनिट ना.
काका आहेत ना.
औक्षण करा.
तू केलंस काय?
नाही मिळत तुम्हाला नसतंय.
तू केलंस त्याला हॅपी बर्थडे केलं, मग कर ना. कुठे जाते इकडे बाहेर मग?
तू कुठे फिरते?
थांबा हा, त्याला हे देते, प्रेझेंट देते. आजोबा तुम्हीच द्या.
आता हे पुस नाकावर थोडं.
धर जरा.
कपडा कुठे धुवत जातोय ते?
आता होता ना.
दे इकडे.
नॅपकिन ठेवलं तिकडं.
हे घ्या, तुम्हीच द्या त्याला.
ते खा अजिंक्य ते बाबा.
लगेच कशाला, नंतर द्या.
हा,
नंतर द्या.
नंतर द्या
केक
नंतर द्या.
नंतर.
कापल्यानंतर.
बरं ठीक.
बरं, आता कोणाला कोण हे
बस झालं, बस झालं.
आता
करतोय?
काका.
आला.
इकडे बघ वर.
तांदूळ त्या ह्याच्यात होते तेवढेच आणले परत.
इकडचे घ्यायला
घ्यायला पाहिजे. ओवाळ आता, ओवाळा तुम्ही.
हात हात.
अजिंक्य, अजिंक्य शांत राहा.
वर बघ.
आपण जाऊया.
सेकंड कर. Happy birthday.
अनु तू कर ये.
आता आजी दाखवणार तसं कर.
अनु इकडे.
आजी दाखवणार तसं कर.
अजिंक्य, अजिंक्य चटका लागणार.
तुझी बहीण ना.
ही गोडी, ही गोड.
हा. घे आणला. अरे अरे हे त्याचं काय हे
किधर है तांदूळ
अरे.
लाटता डोक्यावर.
आले पुरे. आले. हा, चांगला बसलाय व्यवस्थित.
वर बघ.
बाबा, वर बघ, वर बघ.
अजिंक्य समोर बघ.
दीदीकडे बघ.
तो नॅपकिन, ए नॅपकिन देतो.
इकडे बघ.
Happy birthday.
हाताला हे लागलंय.
तो तो
तो हात द्यायचा, तो हात द्यायचा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
सरळ का?
झालं ना? हे उचलू होतं.
तू पकड रे हाताने.
मी पकडू अनु, तू हात कार्तिक पकड.
कोणीतरी पकडा, दोघांपैकी एकाने पकडा.
सगळ्यांनी पकडा.
दादाला धरा. हा, तिघही धरा. चालेल चालेल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ajinkya, happy birthday to you.
भरव त्याला, भरव.
अरे अनुला भरव.
बस.
ठीक आहे.
बाबा, तू अनुला भरव थोडं लहानसं.
अरे कुठे रे?
बाबा.
आजी भरवते सोनू.
दीदीला भरव थोडं.
भरव, भरव.
थोडं थोडं. हा हा, आता तू खावं. हा, चला.
आजी भरव.
बर्थडे.
अरे किती रे खातो सोनू?
जास्त भरवते.
नको, भरायला नाही तो.
उज्ज्वला.
नको, तो खाणार तर असून देतो ना.
तो खातो ना आपण.
भरव त्याला. भरव.
अरे अनुला भरव.
बस.
अगं तू अनुला भरव थोडा लहानसा.
आजी बरोबर.
दीदीला भरव थोडा थोडं थोडं. हा, हा. आता तू खा.
आजी बरोबर.
अरे किती रे खातोस तू?
नको बरं.
बघायला नाही.
नको तो खाणार तो.
तो खातो.
भरवते
तो खातो.
चॉकलेट आहे.
केक कटिंग झाल्यानंतर मी जास्त काही शूट नाही केलं, राहून गेलं शूट करायचं. पण खूप छान सेलिब्रेशन झालं बड्डे आणि खूप बरं वाटलं, सगळीजणं आलेली त्याच्यामुळे मजा पण आली. अजिंक्यने पण खूप एन्जॉय केलं आणि छान असा बड्डे सेलिब्रेशन करून झालं आहे आणि आता सगळे पाहुणे घरी गेलेत. तर आजचा हा व्हिडिओ पण मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.